महाविद्यालयाच्या अंतर्गत जे राष्ट्रीय सेवा योजना आहे हे करत असतं. राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये विविध सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी आयोजित केले जातात. ज्या पद्धतीने ग्राम स्वच्छता अभियान असेल, पथनाट्याच्या माध्यमातून सामाजिक समस्या आहेत जशा की मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न, समाजामध्ये वाढत चाललेला हुंडा, त्यामुळे होणाऱ्या पालकांच्या आत्महत्या, मुलींना शिक्षणामध्ये येणाऱ्या अडचणी, त्याच पद्धतीने ग्राम स्वच्छता अभियान असेल, पाणी अडवा पाणी जिरवा असेल, पाण्याला आपण जीवन संबोधतो आणि म्हणून जीवनामध्ये पाण्याचं महत्व खूप आहे. त्यासाठी बंधारे बांधकाम असेल, जीवनाला आवश्यक असलेला ऑक्सिजन, त्यासाठी आवश्यक असलेले झाडं यांचं वृक्षारोपण असेल, समाजातील अंधश्रद्धा असेल, बालविवाह असेल, अशा अनेक समस्यांवर राष्ट्रीय सेवा योजना हे काम करत असते. राजकुंवर महाविद्यालयाच्या स्थापनेपासून ते आजपर्यंत राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत दरवर्षी विशेष श्रम संस्कार शिबिर आयोजित करण्यात येतात. दरवर्षी एका गावामध्ये या पद्धतीचे उपक्रम त्या ठिकाणी राबवण्यात येतात. आज सकाळी उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित करत असताना सर्वप्रथम गावातून एक सुंदर रॅलीचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलं. जाईचे बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन विद्यार्थ्यांनी एक छान पथनाट्य त्या ठिकाणी सादर केलं. त्यातून एक सुंदर संदेश दिला की मुलगी शिकली प्रगती झाली, आणि मुलगी ज्यावेळेस शिकते त्यावेळेस ती एका घराचं नाही तर दोन घरांचं कल्याण त्या ठिकाणी करत असते. हा एक सुंदर संदेश आमच्या विद्यार्थ्यांनी, स्वयंसेवकांनी त्या ठिकाणी दिला. त्याच पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा त्या ठिकाणी धारण केल्या. आज राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंचा जन्मोत्सव संपूर्ण महाराष्ट्रावर साजरा होत आहे. युवकांना खऱ्या अर्थानं प्रेरणा देणारे स्वामी विवेकानंद यांचा सुद्धा जयंती उत्सव साजरा होत आहे. यांचं आमूलाग्र कार्य विद्यार्थ्यांसमोर यावं, त्याची जाणीव तुम्हाला व्हावी हा उद्देश समोर ठेवून यासारख्या वेशभूषा आपण त्या ठिकाणी सादर केल्या.
जीवनामध्ये शिक्षण हे खऱ्या अर्थानं अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणून राष्ट्रसंत गाडगेबाबा त्या ठिकाणी सांगतात की एक वेळेस तुम्ही हातावर भाकरी खा, भाकरी खाण्यासाठी तुम्हाला साधन नसलं तरी चालेल, परंतु मुलाला त्या ठिकाणी पुस्तक घेऊन द्या असा संदेश रात्री देऊन सकाळी त्यांनी गावाची त्या ठिकाणी स्वच्छता करण्याचं काम महाराष्ट्रभर करताना त्यांनी दिसलेला आहे. अत्यंत अमूलाग्र संदेश या थोर संतांनी दिलेला आहे. आपल्याला आज योगायोगाने आमचे मित्र राजेंद्र दादा नरोटे यांच्या मार्फत नरोटे महाराज भूमिकर माऊली यांचं सुद्धा मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. आपल्याला त्याचा त्या मार्गदर्शनाचा आस्वाद घ्यायचा आहे आणि जीवनामध्ये खऱ्या अर्थाने ते उतरवायचा आहे. विद्यार्थी दशेत असताना सगळ्यात महत्वाची जर कोणती गोष्ट असेल तर ती संगत असते आणि ती संगत खऱ्या अर्थानं चांगली तुम्ही निवडली पाहिजे. शून्याला किंमत नसते, आपण म्हणतो शून्याला किंमत नाही ना, परंतु शून्य ज्या अंकासोबत जातो त्याला खऱ्या अर्थाने किंमत येत असते. आणि म्हणून आपण कोणासोबत जातो, आपण कोणासोबत राहतो, आपण कोणाच्या विचाराने जीवन जगतो याला सध्या जीवनामध्ये खूप महत्व आहे. आणि म्हणून जीवनामध्ये खऱ्या अर्थाने चांगली संगत करा. वारकरी संप्रदायाचं असं अफाट असं ज्ञान आहे ते जीवनामध्ये तुम्ही अंगीकारा.
लाज वाटायला नको, आपण त्यांच्या हातातलं काम घ्यायला पाहिजे. हे संस्कार आपल्याला व्हायला पाहिजे आणि हे संस्कार शिक्षण देत असताना अशा शिबिरामधून विद्यार्थ्यावर व्हावे हा मूळ उद्देश या एन एस एसचा. शिक्षण तर घेतो आपण, पदवीधर होतो, ग्रॅज्युएशन होतो, पण त्यासोबतच आपल्यावर संस्कार व्हायला पाहिजे हे आपल्याला नरोटे दादांनी महाराजांनी सांगितलं. आपण किती उच्च शिक्षित झालो जर आपल्यावर संस्कारच झाले नाही त्या शिक्षणाला काहीच अर्थ राहत नाही. समोर आपले आम्ही तुमच्यातूनच आलेलो आहे, आम्ही काही असं शहरातून किंवा इथून आलेलो नाही. तुमचं खेडं जसं लहान खेडं आहे तशातूनच आम्ही आलेलो आहे आणि इथे येऊन तुमच्या समोर आपले विद्यार्थी घडले पाहिजेत, घडवले पाहिजेत हा या संस्थेचा आपले माननीय अध्यक्ष डोबाळ सरांचा ग्रामीण भागातील मुली शिकल्या पाहिजेत, मुलं शिकले पाहिजेत, आपण मोठे झालो तसे त्यांनाही शिक्षण मिळालं पाहिजे या उद्देशाने सरांचं पहिलं जे हे होतं की मी माझं जे जिथून मोठं झालो तिथूनच माझ्या संस्थेचे किंवा विभागातले किंवा भागातले मुलं, ग्रामीण भागातले मुलं मुली शिकले पाहिजे.
कुणाची असावी? आता मोबाईल निघालाय, मोबाईलची संगत प्रत्येकाजवळ ऐंशी टक्के नव्वद टक्के मुलाजवळ मोबाईल आहे. मोबाईलमध्ये सर्वच वाईट आहे असंही नाही, एवढ्या चांगल्या गोष्टी आहेत की तुम्हाला कोण्या शिक्षकाची गरज नाही. कोणतंही उत्तर शोधायचं असेल गुगलवर गेलं तुम्हाला मोबाईलच्या सहाय्याने भेटते, पण आपण त्यामधून काय घेतो काय घेणार आहे हेही महत्वाचं आहे. संगत कुणाची हे आपल्याला महाराजांनी सांगितलं आहे. मोबाईल.
आठ दिवसाआधी कॉलेजला जाण्याचा योग आला. त्या ठिकाणी परिसरात हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली सेलुतकर यांचे वडील वारले. त्या दिवशी आमचे बंधू हरिभक्त पारायण नरोटे महाराज आणि मी तिकडे निघालो असता कॉलेज समोरून जाताना सरांची व तुमची सर्वांची आठवण झाली म्हणून कॉलेजला आलो. आणि मागच्या तीन वर्षापासून माझे दोन्ही मुलं या संस्थेत शिकतात, त्याचा मला गर्व, सार्थ अभिमान या ठिकाणी आहे. माझा एक मोठा मुलगा B C B C A फायनलला या ठिकाणी आपल्या संस्थेत या ठिकाणी ज्ञानदानाचं काम करतो. त्याचप्रमाणे दुसरा माझा दोन नंबरचा मुलगा भूषण नावाचा बीएससी कॉम्प्युटर फर्स्ट इयरला आता फर्स्ट सेमिस्टरची मागच्या आठवड्यात पंधरा दिवसांनी परीक्षा झाली. तर एक चांगल्या संस्थेत चांगल्या लोक लोकांसोबत आपण या ठिकाणी आलो याचा सुद्धा एक मला अभिमान वाटतो. त्याचप्रमाणे माफ करा, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजून दादांची माझी ओळख झाली नाही, पण एक दिवस खास करून दादांच्या ओळखीसाठी मला यावं लागलं. प्राध्यापक आदरणीय भगवान सिंग डोभाळ साहेब यांचं सुद्धा कार्य मी आजपर्यंत फक्त कानानं ऐकत होतो, परंतु माणूस संपर्कात आल्याशिवाय माणसाला माणूस कळत नसतो. मी या संस्थेत जेव्हा जोडलो माझ्या मुलांच्या ऍडमिशनच्या रूपानं, मला या संस्थेविषयी अशी एक आस्था आणि जवळजवळ असा एक गेलो तसं मला ही संस्था कळाली की सत्तावीस अठ्ठावीस संस्था साहेबांच्या या ठिकाणी आहे. इकडे भोकरदन असेल, कुंभारदरी असेल, जालना असेल, परिसरात एक दिवस तर जाता जाता अध्यक्ष साहेब योग आला, जामठी ढालसंगी परिसरात जाताना तिकडे सुद्धा राजकुंवर संस्थेचं एक छानपैकी दालन बांधकामात तिकडे सुद्धा मी बघितलं. त्याचप्रमाणे प्रतापूरला सुद्धा बघितलं. हे सर्व काही घडणार आहे, सर्व तुमच्यावर घडणार. उद्याची जी पिढी सुजाण नागरिक तुम्हाला आपल्याला या ठिकाणी संस्थेला एक उद्याचं एक नागरिक आपण या ठिकाणी आहोत. या ठिकाणी बोलताना मनस्वी आनंद या ठिकाणी होतो. मागच्या आठ दिवसापूर्वी या कार्यक्रमाचं निमंत्रण मिळालं आणि आज या ठिकाणी आईसाहेब मा जिजाऊची जयंती, त्याचप्रमाणे विवेकानंद स्वामी यांची सुद्धा जयंती, यांची.
आसरे स्वामी चक्रधर स्वामी यांच्या चरणी नतमस्तक होतो. सज्जन मायबापू, या कार्यक्रम कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी बोलण्याचा फार सुंदर योग आहे. या ठिकाणी आज माता जिजाऊंचा त्या ठिकाणी जन्मोत्सव आहे आणि विवेकानंदांचा सुद्धा जन्मोत्सव आहे. माता जिजाऊ म्हणजे पूर्वीपासून शास्त्राने स्त्रीला फार मोठं प्राधान्य दिलं बरं का. सृष्टीचे ज्यावेळेला उत्पत्ती झाली त्यावेळेला ब्रह्मदेवाने पहिली स्त्री उत्पन्न केली बरं का. शतरूपा माता निर्माण केली आणि त्यानंतर मनोराजा उत्पन्न केली. प्रत्येक ग्रंथाच्या आरंभी सुद्धा स्त्रीला फार मोठं प्राधान्य दिलं. स्त्री पहिलं स्त्री आणि मग गणेश आहे. नमः म्हटलं पण स्त्रीला त्या ठिकाणी स्त्रीचा आदर केला बरं का. कारण मुलापेक्षा मुलगी बरी आणि प्रकाश देते दोन्ही घरी. अशा न्यायाप्रमाणे स्त्रीचं फार सुंदर सुंदर वर्णन केलं. तुकाराम महाराज म्हणतात, धन्य माता पिता तयाची. पहिली धन्य माता म्हटलं. कुळामध्ये पहिली कन्या म्हटली बरं का. कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, पण पहिली कन्याच म्हटली. ऐका, प्रत्येक देवांची जयंती साजरी होते. रामनवमी साजरी होते एक दिवस, जन्माष्टमी एक दिवस, नरसिंह जयंती एक दिवस, शिवाजी महाराज जयंती एक दिवस होते. परंतु माझ्या माता भगिनीचे नऊ दिवस होतात. नऊ किती होतात? नऊ दिवस होतात. एवढं तुम्हाला त्या ठिकाणी सृष्टीमध्ये भगवान परमात्माने एवढी तुमची त्या ठिकाणी आणि कीर्ती वाढवली, पण आपण कीर्ती पायाखाली तुडवली. काय केली? म्हणून मी सर्व माता भगिनींना, सर्व बालकवृंदांना माझ्या समोर बसलेले आहे, फक्त संगत करा. पाहू ना की जैसा मैलागिरी चंदन, त्याच्या संगतीने पाणी वाहतं मोठ्या प्रेमाने. ऊस आणि एरंड लावलं एका माळ्यानं, ऊस घेतला काढून एरंडा तुला पुसेल कोण. परंतु तुकारामाने झाड लावलं निर्जीव पाहून, निर्जीव असता सजीव झाले संगतीचे गुण. फक्त संगत कुणाशी करावं मला एक सांगा तुम्ही.